नमस्कार मैत्रिणींनो, खूप दिवसानंतर आपली भेट होत आहे. काही कारणास्तव मी व्हिडिओ नव्हते टाकले, जवळपास 2 महिने होत आहे, तर समजून घ्याल तुम्ही. आणि तुम्ही मला या 2 महिन्यामध्ये भरभरून प्रेम दिलं त्याबद्दलही खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ नव्हते तरीसुद्धा. तर आम्ही जिम कॉर्बेटला गेलो होतो तेव्हाचं ते शूट केलेले आहे, तेच व्हिडिओ मी आता टाकणार आहे. तर त्यापुढील व्हिडिओ तुम्ही अवश्य बघा. स्नेहा इकडे बसलेली आहे.
हळूहळू आहे ना, स्लँटिंग आहे ना.
व्हिडिओला भरभरून प्रेम द्या अशी आशा करते. तर जिम कॉर्बेटला गेलो आम्ही, त्यानंतर मुलं इथे छान स्विमिंग टँकमध्ये खूप वेळ खेळले. ते थोडी क्लिप मी राहिलेली होती ती आता आधी टाकत आहे आणि त्यानंतर आपण पुढला प्रवास बघूया. प्रत्येकाचं आयुष्य म्हटलं की चढ उतार हे तर येणारच. अशाच काही घटना घडल्या त्यामुळेच व्हिडिओ येत नव्हते आपले. तर या विषयावर सुद्धा बोलू आपण. तर खाचखळगे तर येतातच रस्त्यामध्ये, पण त्यांना पार करून आपल्याला समोर जायचंच असतं. तर अशाच काही घटनांमुळं व्हिडिओ येत नव्हते. तर बघा पुढले व्हिडिओ आता आपण. Morning, hello everyone, welcome back to Hemlata's lifestyle. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार आणि आणखी एका भागात आपले खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर सकाळचे 5 वाजले आहेत आणि बघा किती उजेड आहे. आणि आता आम्ही चाललेलो आहे सफारीला. चला दाखवते तुम्हाला टायगर भेटला तर. सकाळचे 5 वाजले आणि आम्ही सगळे रेडी आहोत जंगल सफारीला जाण्यासाठी. तर आम्ही निघालेलो आहे सफारीला. चलो टायगर देखो.
मोर फोटो घेऊन पाठवलं तुले.
बर्ड्स हो या एनिमल हो, जो मेल होगा वो सुंदर होगा. थी ना?
हाँ हाँ.
पूरा सर्किल घूम के.
अच्छा, वहां से आएंगे. अच्छा.
का मोठा आहे.
एलिफंटचे पायाचे ठसे आहेत तिथे.
रॉयल एलिफेंट, ये
हे बघा.
एलिफेंट भी चले ना, ये देखिए ग्रुप चला ना, ये
ते लहान ठसे कशाचे?
त्यांच्या लहान बाळांची.
अच्छा.
आ गया देखिए।
ओ भागा.
ये जो आगे भागा था वो मेल है, ये फीमेल है.
हाँ, पोज देते हैं.
हमारी हमारी आवाज़ से भागते हैं ना,
हाँ,
गाड़ी से कोई फर्क नहीं पड़ता. अब जो आवाज़ हमारे, अगर खड़े होंगे धीरे धीरे खड़े होना, नहीं तो भाग जाएंगे.
खड़े वही खड़े तीन है. तीन है. और सांबार डियर है, तीन की फैमिली है ना, न्यूक्लियर फैमिली.
ये सांबा डियर है और ये मेरे को लग रहा है तीन के तीन मेल ही हैं।
क्या पोज दे रहा हूँ? चार है.
ये मेल है।
चार है.
चार पाच है, एक दो.
हाँ, पूरी फैमिली के साथ रहते हैं। ये शायद अपना पेड़ उससे आगे जाके देखो, देखिए जामुन में बैठा है देखो। हाँ? अरे ये पेड़ है ना क्रोकोडाइल बार्क ट्री, वो पल्ले वाले जामुन में ना ना एक, हाँ उसके उधर वाले पेड़ पे, वो हरे पेड़ पे बैठा है देखो, लेफ्ट हैंड साइड में, यहीं पर से दिख रहा है।
इथे आऊल बसलेला आहे, हा दिसत आहे. झूम करून दाखवत आहे.
सॉरी,
रोड पा समोर, रोड रोड पा समोर.
थोडं खाली करा ना. हा बस, थोडं वर, थोडं वर.
आप खड़े होना चाहते हैं, खड़े भी हो सकते हैं, आप अंदर से ऐसे पकड़ेंगे आप, ठीक है ना।
झोपला मारून पकडून राहत.
हम्म.
विसर्जनित करून निघतात.
आगे रपटा है.
दिख रहा है ना ब्लू ब्लू
हाँ, दिखा दिखा. किधर महाराज?
इथे एंट्री करत आहे परत.
म्हणून तो मी तुम्हाला म्हणत हॉटेल मधनं फाट.
करेगा, ये डेड ट्री को करता है, इसको सूखा लकड़ी चाहिए तो उसी को ही करता
पण
इसमें
है। उतना ही जमीन के नीचे भी होता है, उदय बोलते हैं।
बापरे.
हे उदई आहे, उदई आहे, इतकी मोठी लागलेली आहे.
पण लेकिन पेड़ पे तो लगी है, लेकिन उसको कुछ नहीं होता पेड़ को.
ऐसा होता है देखिए, जिस तरह से हमारे इसकी
मस्त थकलेलो आहे आम्ही, अजूनपर्यंत आम्हाला टायगर दिसला नाही.
जंगल का टाइगर तो नहीं दिखा, घर का टाइगर तो दिख ही रहे हैं। तो इसके एंटलर होंगे, विदाउट एंटलर फीमेल होंगे।
हे बघ, लाकूड पडलाय ना ते. झालं ना, चला ना, चलो चलो. क्या देखना.
हा आहे आमचा ब्रेकफास्ट. अजून खूप काही काही आहे. सांबार वडा आहे, पोहा आहे.
ठेवला आहे ना, पण काय झालं?
नाही, मग इथे जायचं की रिसेप्शन मध्ये जायचं?
रिसेप्शनवर.
ब्रेकफास्ट होत आहे आमचा.
काय?
हे आपलं आहे ना? छान होता.
बघितलं पण नाही बरोबर. चेकआउट करतो आम्ही आता. चेकआउट करतो आम्ही. कसं वाटलं इथे तुम्हाला?
झकास, एकदम खास, एकदम मजा आली आहे.
मस्त आहे resort.
First class, enjoy it very well.
झाडं तोडले.
स्नेहा तयार झाली आहे आता. झाडं पण तोडले हिनी. आंबे, कढीपत्ता सगळं घेऊन जातो आम्ही इथनं. खूप सुंदर रिसॉर्ट आहे हे.
मेरी चाबी.
तुम्ही जर इकडे आले तर अवश्य भेट द्या इथे.
चलो भाई.
तर इतक्या सकाळी उठून आम्ही सफारीला गेलो, पण आम्हाला टायगर तर काही दिसला नाही. आम्ही असं जंगलच एन्जॉय केला आणि त्यानंतर रिसॉर्टवर आलो. आमचं ब्रेकफास्ट वगैरे झाला आणि आता आम्ही निघालेलो आहे दिल्लीसाठी. तर खूप छान रिसॉर्ट होतं हे. खूप एन्जॉय केला आम्ही इथे. 2 दिवस मस्त एन्जॉय केला आम्ही इथे. हा जास्वंदही घेऊन चाललो आहे आम्ही. खूप सुंदर कलर आहे बघा.
रुक जा, रुक थोड़ा सा.
तर इथनं निघाल्यावरती परत आम्ही बाहेरून पूर्ण जिम कॉर्बेटचे सगळे गेट्स बघितले. तर हे एक डिकाला गेट आहे, इथनं एंट्री आहे याची. आणि इथनं निघताना आम्ही काही फ्रीजचे स्टिकर्स घेतले आठवणीच्या रूपात. इथे आम्ही
कुठले घ्यायचे घ्या.
आपण हे घेऊ, Corbett Park India save the tiger.
ठीक आहे.
भैया, ये कितने का मैग्नेट?
हा इथे कसा बसला आहे?
ये 80 रुपीज़ का है.
फ्रीज मॅग्नेट घेतो आम्ही. इतक्या प्रकारचे आहे.
कोणता वाला घेऊ? ये कितने का?
इथे पण आम्ही चूज करतो.
ये 50 रुपीज़ का है.
हाही चांगलं चालत दिसत आहे. तो शिफ्ट झाला इकडे शिफ्ट.
असं करा.
हा झाला.
ते असंच त्याच्यामुळे.
काऊन बे, काय झालं?
जास्त थोडी आहे.
यहीं से डाल देते ना आराम से क्या फर्क पड़ता.
तर आम्ही इथे थांबलेलो आहे शिवा धाबामध्ये जेवण करायला. तसा वेळच झालेला आहे आम्हाला.
म्हणजे ब्ल्यू पराठा तुला घे ना.
स्नेहासाठी लस्सी आहे. मी कोल्ड कॉफी घेतली, फाल्गुननी कोल्ड कॉफी, सकुनी पराठा, यांनी पकोडे
हा.
आणि आम्ही तिघांनी नूडल्स बोलवले. तर अशा प्रकारे आमचा जिम कॉर्बेटचा टूर पार पडला. तर मग मैत्रिणींनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया आपण अशा छानशा व्हिडिओसोबत. Till then bye bye, take care and stay healthy.